Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिले आहेत, परंतु शिवसैनिक म्हणून ते आजही पक्षात आहेत. माजी तालुका प्रमुख सुनील डिके यांना पदावरून उद्धव ठाकरे यांनी काढलं. त्यांना मोठी संधी देण्याचा विचार असेल, परंतु त्यांनी नवीन तालुका अध्यक्ष यांना सांभाळून घ्यायला पाहिजे होतं, असे गजानन लवटे हे म्हणाले. त्याचबरोबर महाविकास आघाडीने मला निवडून आणण्यासाठी मतदान केल्याचं बोललोय. केवळ काँग्रेसने मतदान केलं असं मी कुठेच बोललो नाही. मी आधी शिवसैनिक आहे आणि नंतर आमदार आहे. तीस ते पस्तीस लोक मिळून पक्ष होत नाही, हा गट होतो आणि आम्हाला शिवसेना बांधायची आहे. ज्यांनी राजीनामे दिले त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न आहे. त्यातील काही लोकांचे म्हणणे आहे की पक्षांची मीटिंग आहे म्हणून आम्हाला बोलावलं आणि त्यानंतर राजीनामे द्यायला लावायची प्रतिक्रिया आमदार गजानन लवटे यांनी दिली आहे. केंद्र व राज्य सरकारने समन्वय साधून तात्काळ नाफेडची खरेदी केंद्र सुरू करावीत. शेतकऱ्यांच्या घरातील सर्व सोयाबीन खरेदी करावे, अन्यथा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला घेऊन मुंबईला जाम करू असा इशारा रविकांत तुपकर यांनी सरकारला दिला आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी हा आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे, त्यामुळे अजून किती शेतकऱ्यांचा संयम तुटायची हे सरकार वाट पाहणार आहे, असा सवालही यावेळी रविकांत तुपकर यांनी केलाय. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी यंदा विविध भरारी पथकांसोबत झूम ॲपद्वारे विद्यार्थ्यांवर वॉच ठेवलं जाणार आहे. धुळे जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे यांच्यासह शिक्षणाधिकारी मनीष पवार एकाच वेळी शिक्षण केंद्रांवर लक्ष ठेवून आहेत. जिल्हा परिषदेच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. तसेच परीक्षा केंद्रांवर देखील ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून चित्रीकरण केले जात आहे. जिल्ह्यात आता झेंडू फुलांवर रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे. मुदखेड तालुक्यातील अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांनी चालू वर्षी मोठ्या प्रमाणात झेंडू फुलांच्या बागा केल्या आहेत, परंतु वातावरण बदलामुळे आता अनेक शेतकऱ्यांच्या बागेतील फुलांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने त्यांचे मोठे नुकसान होऊ लागले आहे. सणासुदीच्या काळात याच झेंडू फुलाला बाजारपेठांमध्ये जास्त मागणी होती. ऐंशी ते नव्वद रुपये किलोने विक्री होणाऱ्या झेंडूला आता बाजारपेठेत केवळ दहा रुपये किलो दर मिळतोय आणि त्यामुळे फुलं उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. सिंधुदुर्गात मुंबई गोवा महामार्गावरील झारप येथे चार दिवसांपूर्वी पुणे येथील पर्यटकाला स्थानिक हॉटेल चालकाने बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणी पोलीस प्रशासनाने मारहाण करणाऱ्यावर गुन्हे दाखल केले होते आणि यानंतर आज आमदार निलेश राणे यांनी आक्रमक भूमिका घेत हॉटेल वेळेत हटवले नाही तर आम्ही उखडून फेकू असा इशारा प्रशासनाला दिला. त्यानुसार आज संध्याकाळी कुडाळ पोलीस प्रशासनाने कारवाई करीत चहाची टपरी पूर्णतः काढून टाकली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यातच लिंबाचे दर गगनाला भिडलेत. पंढरपूरच्या बाजारात तीन ते चार दिवसांपासून लिंबाची आवक कमी झाल्याने दर काही प्रमाणात वाढले आहेत. एरवी किरकोळ बाजारात दोन रुपयाला मिळणारा लिंबू आता भाव सात ते दहा रुपयाला एक झाला आहे. ऐन उन्हाळ्यात लिंबाचे भाव गगनाला भिडले व आवक कमी झाल्याने दरवाढ वाढली आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी विविध राज्यांमध्ये भुईमूग आणि सोयाबीन खरेदीचा कालावधी वाढवण्यास मान्यता दिली आहे. याशिवाय पुढील चार वर्षांसाठी तूर, मसूर आणि उडीद यांचा शंभर टक्के खरेदीलाही मान्यता देण्यात आली आहे. पीएम अशा योजनांचे उद्दिष्टात शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी योग्य किंमत देणे तसेच ग्राहकांना परवडणाऱ्या किमतीत जीवनावश्यक वस्तूंची उपलब्धता सुनिश्चित करणे हा आहे. या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो, असे शेतकरी नेते अजित नवले यांनी सांगितलं आहे. आजपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात होत आहे. गोंदिया जिल्ह्यात अठ्ठ्याहत्तर केंद्र असून अठरा हजार सहाशे चौऱ्याण्णव विद्यार्थी हे बारावीची परीक्षा देणार आहेत. तर यावर्षी कॉपीमुक्त अभियान शिक्षण विभागाकडून राबवण्यात येत आहे. यासाठी शिक्षण विभाग, महसूल विभाग व पोलीस विभागाकडून बंदोबस्त करण्यात आले आहेत. तर शिक्षण विभागाचे सात फ्लाइंग स्क्वॉड तसेच महसूल विभागाचे देखील फ्लाइंग स्क्वॉड असून बैठक पथकही तयार करण्यात आले आहे. तर पोलीस विभागाकडून कॉपीमुक्त अभियानासाठी तयारी करण्यात आली आहे, अशी माहिती शिक्षण अधिकारी डॉक्टर महेंद्र कसबे यांनी दिली आहे. माजी मंत्री आणि शिवसेना नेते तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज सावंत पुणे विमानतळावरून बेपत्ता झाला आहे. सोमवारी दुपारपासून तो not reachable झाला आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. त्याच्या शोधासाठी वेगाने हालचाली सुरू झाल्या आहेत. दरम्यान तानाजी सावंत यांनी पत्रकार परिषद घेत ऋषिराज सावंत याचे अपहरण झाले नाही, तो न सांगता गेल्यामुळे आम्ही चिंताग्रस्त झालो आहोत असं स्पष्ट केलंय. दिवसाढवळ्या कल्याणमधील लक्ष्मी मार्केटमध्ये बारकू माडवी या शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला झाला. हल्ला करणारा डोक्यावर टोपी आणि तोंडाला मास्क घालून होता. हातात कोयत्याने तो बारकू मडवी यांच्यावर एकामागे एक वार करत होता. बारकू मेला असल्याचं समजून आरोपी पळून गेला. मात्र बारकू हे वाचले, त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी धक्कादायक खुलासा केला आहे. बारकू माडवी याच्यावर कोयत्याने जीवेघेणा हल्ला करणारा दुसरा तिसरा कोणी नसून त्याचा सख्खा भाऊ कृष्णा माडवी आहे. वडिलोपार्जित संपत्तीत बारकू हा कृष्णाला हिस्सा देत नसल्याच्या रागातून कृष्णा याने हा हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.